बघू दे ना. अरे.
This is my phone.
अरे पण ब- दाखव ना मला.
Rahul, video start झालेली आहे.
ओ.
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आज अ, एक व्हिडिओ शूट करत आहोत जी आहे अवेटेड, की खूप रिक्वेस्ट आल्या होत्या मला की ह्या मोबाईलचा रिव्ह्यू आहे त्यांना, तर तो आहे OnePlus Nord five. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत OnePlus Nord five सविस्तर रिव्ह्यू, ज्याच्यात आपण पाहणार आहोत त्याचा परफॉर्मन्स, त्याची design, camera quality, battery, everything. तर हा जो फोन आहे तो आहे OnePlus Nord five two fifty six G B variant, okay. आणि ज्याचा कलर तुम्ही पाहू शकता, थोडा असा पर्पल अँड ब्लॅक आहे. आणि हा आहे त्याचा फ्रंट लुक, ज्याच्यासोबत आपल्याला हा येतो एक थंब लॉकसाठी. तर व्हिडिओच्या एंडपर्यंत तुम्हाला ह्याच्यातून नक्कीच कळेल की आपण हा मोबाईल घेऊ शकतो की नाही. ओके, तर ह्याची पूर्ण तुम्हाला मी सविस्तर माहिती देणार आहे. तर आपण सुरुवात करूया ह्याची डिझाईन आणि बिल्ड क्वालिटीपासून. OnePlus Nord five हा दिसायला डिझाईन वाईज खूप छान फोन आहे आणि त्याचा लुक जो आहे तो प्रीमियम आहे. फोनचं जे वजन आहे ते पण जास्त नसल्यामुळे यूज करायला खूप म्हणजे हेवीनेस फील होत नाहीये ह्या फोनमध्ये. इवन जे त्याचे बटन्स आहेत ते पण एकदम प्रॉपर दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता इथे, जे की यूज करायला खूप इझी आहे. हे आहे त्याचं ऑन ऑफ बटन आहे आणि हे जे आहे ते व्हॉल्यूमचं प्लस मायनस बटन आहे. त्यांनी एक एक्स्ट्रा बटन सुद्धा इथे दिलेलं आहे, ज्याच्यावर तुम्ही तुमचे जे फीचर त्यांनी दिलेले आहेत ते तुम्ही सेट करू शकता. तर डिझाईनचं झालंय, तर आपण आता बोलूया त्याच्या डिस्प्लेबद्दल. ह्या मोबाईलचा जो डिस्प्ले आहे तो सिक्स पॉईंट सेवन इंच आहे. व्हिडिओ बघण्यासाठी किंवा गेम खेळण्यासाठी, इवन नॉर्मल आपण जे स्क्रोल करतो त्याच्यासाठी हा फोन परफेक्ट आहे, because त्याचा जो ब्राईटनेस आहे तुम्ही पाहू शकता, खूप जास्त याचा ब्राईट आहे फोन. त्यामुळे इवन तो सनलाईटमध्ये गेल्यावर सुद्धा ऑटो ऍडजस्ट होतोय. सो हा फोन तुम्ही बाहेर जी सनलाईट आहे एकदम प्रॉपर दिसतं, असं होत नाही की खूप ब्लॅक दिसते. खूप सुंदर असा यूज होतोय मला. बाहेर जर सनलाईटमध्ये गेले तर व्हिडिओ इतकी ब्राईट आणि सुंदर येते, असा काही एक प्रॉब्लेम फील होत नाही की दिसताना व्हिडिओ मला ब्लॅक दिसते आणि नंतर मे बी मी घरी जाऊन बघेल तर तसं काही नाही. आपण जसं बघतोय सनलाईटमध्ये तशीच्या तशी ती व्हिडिओ आपली बनते. त्यामुळे तुम्हाला जर का आउटडोर शूट करायचा असेल तर हा फोन परफेक्ट आहे. तर आता मेन पॉइंट येतो ह्या फोनचा परफॉर्मन्स. ह्या मोबाईलमध्ये आहे स्नॅपड्रॅगन एट थर्ड जनरेशन, जो की आहे खूप पॉवरफुल आणि ह्याच्यामध्ये व्हेरियंट आहे two fifty six and five hundred and twelve G B. तर मी जो घेतला हा टू फिफ्टी सिक्स जी बीचा आहे, जो की खूप म्हणजे इनफ स्टोरेज आहे याच्यामध्ये, की तुम्हाला असं सतत होणार नाही की म्हणजे मला आत्ता फोन घेतला आणि थ्री सिक्स मंथ नंतर मला डेटा डिलीट करावा लागतं की स्टोरेज कमी पडेल. Two fifty six is enough G B मला असं वाटतं. जर तुम्ही जास्त शूट्स अँड फोटोज काढणार असाल तर तुम्ही फाय हंड्रेड ट्वेल्व जी बीसाठी पण जाऊ शकता. जर तुम्ही एक गेमर असाल किंवा तुम्हाला गेम खेळायला आवडत असेल तर तरीसुद्धा हा फोन खूप युजफुल आहे, कारण की मी या फोनवर पबजी खेळून पाहिलं आहे, जो की न लॅग होता न हीट होता, खूप स्मूथ चालत होता. Because यामध्ये ऑक्सिजन ओ एस आहे आणि ती खूप स्मूथ आहे, सगळ्यांना माहीतच आहे. तर त्याच्यामुळे पण हा फोन खूप पॉवरफुल आहे असं म्हणेल मी. आता बोलूया ह्याच्या कॅमेराबद्दल. तर वन प्लस देत आहे fifty megapixel back and front camera. तर याच्यामध्ये eight megapixel ultra wide and two megapixel micro lens आहे, जे की डे लाईट फोटोग्राफीसाठी खूप बेस्ट आहे. तर हा आहे त्या मोबाईलचा कॅमेरा, ज्याच्यामध्ये तुम्ही प्रो एक ऑप्शन आहे जिथे तुम्ही सगळं सेट करू शकता. सेकंड आहे व्हिडिओ, काही फोटोज आणि एक पोर्ट्रेट, then एक मोर ऑप्शन आहे ज्याच्यात अजून काही ऑप्शन्स मिळतात. जर नाईट फोटोग्राफी करायची असेल then भरपूर सारे ऑप्शन्स आहेत, ज्याच्यात एक इंटरेस्टिंग मला वाटलेला आहे तो आहे ड्युअल व्ह्यू.
म्हणजे मला एक हा फीचर खूप आवडला, because आम्ही बाईक राईडवर जातो तर कसं होतं ना की फक्त स्वतःचं पिक्चरच तुम्ही किंवा व्हिडिओ न कॅप्चर करता तुम्ही समोर जे ट्रॅव्हल करताय तर तुम्हाला तो सिनॅरो पण दाखवायला खूप इझी पडेल. त्यासाठी हा ड्युअल व्ह्यू खूप युजफुल आहे असं मला वाटतं. तर तुम्ही हा व्हर्टिकल इवन हॉरिझॉन्टल दोन्ही प्रकारे तुम्ही हा वापरू शकता, जे की खूप छान वाटतंय, सुंदर फीचर आहे हा.
आता मी एक फोटो तुम्हाला क्लिक करून दाखवते की याचा फोटो किती छान निघतोय तो. सी, तर हा आहे आता जस्ट मी क्लिक केलेला पिक्चर. तर तुम्ही पाहू शकता खूप क्लिअर आणि सी ब्रेक नाही होत इमेज अजिबात, कारण की त्याला फिफ्टी मेगापिक्सेल कॅमेरा आहे त्याचा बॅक अँड फ्रंट. इवन मी एक सेल्फी घेऊन तुम्हाला दाखवते. तर हा मी आता जस्ट क्लिक केलेला सेल्फी आहे आणि सी तुम्ही पाहू शकता किती क्लिअर असं पिक्चर आलेला आहे. जर कोणाला नॉर्मली फोटोग्राफ्स किंवा व्हिडिओ काढायचे असतील तर हा फोन खूप छान आहे. बॅटरीबद्दल सांगायचं झालं तर यात फाय थाउजंड मेगाहर्ट्सची बॅटरी आहे आणि एटी वॅट्सचा चार्जर तुम्हाला ह्याच्यासोबत मिळतो, जो की हा आहे. तुम्ही पाहू शकता एटी वॅट्सचा चार्जर आहे, जो की super fast charging thirty to thirty five मिनिट्समध्ये पूर्ण फोन चार्ज होऊन जातो आणि तो पूर्ण दिवस तुमच्यासाठी चालतो. जरी तुम्ही दि-, म्हणजे खूप जास्त यूज असेल तुमचा इन्स्टा, व्हॉट्सअप अँड जास्त स्क्रोलिंग करत असाल तरी हा फोन फुल डेसाठी खूप बेनिफिशियल आहे असं मला वाटतं. मी स्वतः यूज करून पाहिलं आहे. मी सिक्स डेज बोलली होती, पण मी ऑलमोस्ट फिफ्टीन डेज हा फोन यूज केल्यानंतर हा रिव्ह्यू देते. तर एक गोष्ट तुम्हाला सांगते, तुम्ही जाऊन काही व्हिडिओ पाहू शकता आमच्या. हा फोन घेतल्यानंतर म्हणजे मी जी लास्ट व्हिडिओ शूट केलेली की मी न्यू फोन घेतलाय, त्यानंतर ज्या पण व्हिडिओ गेल्या त्या सगळ्या व्हिडिओ ह्याच मोबाईलमधून शूट केलेल्या आहेत, नॉर्ड फायमधून. कारण की आम्हाला पाहायचं होतं की याचा परफॉर्मन्स जास्त शूट करून बॅटरी गरम तर नाही होत आहे ना, हे सगळं एक्सपिरियन्स केल्यानंतरच मी हा रिव्ह्यू देत आहे तुम्हाला.
तुम्हाला ॲक्सेसरीजमध्ये सांगायचं झालं तर ह्या फोनसोबत एक कवर तुम्हाला मिळते. सेकंड आहे जो ह्याचा स्क्रीन गार्ड, एक बेसिक गार्ड तुम्हाला मिळतोय प्रोटेक्शन. आणि थर्ड आहे जे जी आपली नॉर्मल सिम टाकण्यासाठी जी पिन मिळते ती. एक ह्याच्यात एक क्विक गाईड दिलं, जर तुम्हाला ते फंक्शन की एक्स्ट्रा आहे त्याच्याबद्दल काही माहिती हवी असेल तर त्या ह्याच्यातून तुम्हाला मिळू शकते. तुम्हाला सिम कार्ड टाकण्यासाठी जी एक पिन आहे ती मिळाली आहे नॉर्मल. तर ओव्हरऑल सांगायचं झालं तर OnePlus Nord five हा phone design, performance, camera and battery सगळ्यासाठी खूप छान फोन आहे. मी जो घेतलाय तो टू फिफ्टी, जे मी बोलली two fifty six G B घेतल्यामुळे स्टोरेजचा टेन्शनच नाही. तर आता आली ह्याची प्राइस. तर ह्या फोनची एम आर पी जी आहे ती thirty four thousand nine hundred and ninety nine आहे. बट मला माझ्याकडे क्रेडिट कार्ड असल्यामुळे मला ह्या ऑफरमध्ये phone something twenty nine thousand nine hundred and ninety three means thirty थाउजंडपर्यंत हा फोन मला व्हेरियंट मिळाले, जो आहे रॅम एट जी बी आहे आणि जी रॉम आहे ती टू फिफ्टी सिक्स जी बीची आहे. त्यामुळे मला वाटतं हा खूप बजेट फ्रेंडली फोन आहे. जर एवढे सगळे फीचर मिळत आहेत तर thirty thousand is very great amount. Rahul, तू सांग ना, तुला काय आवडलं या फोनबद्दल? काही डिफिकल्टी आल्या आपण जेव्हा शूट करत होतो त्यावेळेस?
खरं सांगू तर अजिबात डिफिकल्टी काय झाल्या नाही. खूप चांगला फोन आहे आणि त्याची क्लिअरिटी तर अप्रतिम आहे. आयफोन कसं ओरिजिनल लाईट्स वगैरे दाखवतं, पण आपला हा OnePlus Nord आहे तो थोडं ब्राईटर आहे त्याच्यापेक्षा. त्याच्यामुळे ना मला एडिटिंग करायला पण खूप सपोर्ट मिळाला मोबाईलचा. So it is help for me. आणि बाकीचं काय, पूजा वगैरे तर गेमच कंटिन्यू खेळत असते त्याच्यावरती. मुलगी आहे ना ही ही आणि माझी छोटी मुलगी.
मी नाही, मीच नाही, रुही आणि मला दोघींनाही गेम खेळायला खूप आवडतं.
हा, पण मला देत नाही तुम्ही गेम खेळायला, हे चुकीचं आहे ना. बघताय मित्रांनो,
ते तू तुझ्या मोबाईलमध्ये घे, आयफोन मध्ये. तर आमच्या आम जसं मी रुहीला सांगितलेलं की हा आपल्या दोघींचा फोन आहे, तर तिला खरंच वाटतं आपल्या दोघींचा आहे आणि आम्ही त्यानुसार यूज पण करतो त्याला. आणि रुही सुद्धा ह्याला खूप छान प्रकारे ऑपरेट करते. म्हणजे गेम गेम खेळायलाच नाही, म्हणजे आम्ही आमच्या ऑब्झर्वेशन मध्ये तिला ते गेम खेळत असतो आम्ही दोघी मिळून.
म्हणजे आम्ही तिला गेम खेळायलाच नाही देत असं नाही, पण हा
तिचं असतं मम्मा तुझं turn, now my turn, mamma now your turn, असं आम्ही आपलं थोडंसं एन्जॉय करत असतो.
राईट.
किंवा तिला फोटोज क्लिक करायला स्वतःचे आवडतात तर ती स्वतःला हँडल करते फोटोज काढायला पण.
हम्म.
तर असं नक्की होऊ शकतं की तुमचा यूज वेगळा आहे किंवा प्रत्येकाच्या यूजनुसार बघितलं तर हा मे बी काही जणांसाठी सुटेबल फोन नसू शकतो, पण जो माझा यूज आहे त्याच्यासाठी हा फोन परफेक्ट आहे. तर नक्कीच मी या फोनला एक पॉझिटिव्ह रिव्ह्यू देईल की तुम्ही हा फोन परचेस करू शकाल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.